कल्याण येथील पत्रकार कक्षात कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. सदर पत्रकार परिषदेत कामगार संघटना आयटेकचे प्रदेश उपाध्यक्ष उदय चौधरी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की येत्या एक मे रोजी जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनानिमित्त विविध कामगार संघटनेच्या वतीने ज्येष्ठ कामगार नेते बाळ हरदास यांच्या नेतृत्वात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यात कामगार वर्गासाठी जाहीरनामा प्रकाशित करण्यात येणार आहे. या संदर्भात उदय चौधरी म्हणाले की गेल्या दहा वर्षात प्रत्येक क्षेत्रात कामगार वर्गाची मोठी गलचेपी झाली आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे कामगारांचं नुकसान झालं आहे. या सरकारच्या विरोधात इंडिया आघाडी हाच एक पर्याय असल्याने सव्वीस कामगार संघटनांनी इंडिया आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते बाळ हरदास, कल्याण डोंबिवलीचे माजी महापौर रमेश जाधव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
बरं.
आता काय आता काही संघटना करतात आणि मग तो बाहुबली येतो, येऊन त्याला अध्यक्ष करतात कामगार संघटनेचा. तर अशी परिस्थिती ही भीषण आहे. त्याच्यामुळे आज कामगार वर्गाची वाट लागलेली आहे. ह्या पार्श्वभूमीवरती आम्ही आमचा जाहीरनामा काढणार आहोत. बहुतेक ज्या संघटना या कामगार संघटना का कामगार कर्मचारी संघ संघटना कृती समितीमध्ये आहेत त्या बहुतेक केंद्रीय कामगार संघटनेशी संलग्न आहेत. त्याच्यात आयटक आहे, इंटक आहे, सिटू आहे, एच एम एस आहे, हिंद मजदूर सभा आहे, त्याच्यानंतर एच एम के पी आहे. त्याच्या ज्या इथल्या संघटना आहेत त्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि त्या सगळ्यांनी ठरवलेलं आहे की इंडिया आघाडी हा एक पर्याय आहे. हे सरकार बदलणं हे तर पहिलं धोरण आहे, कारण ह्या सरकारने पार्लमेंटमध्ये लोकांना विरोधी पक्षाला बोलूच देत नाही, सगळ्यांना सस्पेंड करून आपले कायदे पास करतात. आणि च्या जे कामगार कायदे चव्वेचाळीस का कामगार कायदे खाण कामगारांसाठी, रेल्वे कामगारांसाठी, बिडी कामगारांसाठी, वेगवेगळ्या माथाडी कामगारांसाठी जे कायदे बनवले ते सगळे गुंडाळून ते चार कोड केले. प्रक्रिया सुरू झालेली आहे, नॉमिनेशन वगैरे भरण्याचं काम सुरू आहे. अशा काळामध्ये या वर्षीचा जागतिक कामगार दिन एक मे रोजी आणि त्या दिवशी महाराष्ट्र दिन हा साजरा होतोय. म्हणून कामगार वर्गाने संपूर्ण देशात असं ठरवलेलं की त्या दिवशी आपला कामगारांचा, कर्मचारी वर्गाचा, कामगार वर्गाचा एक जाहीरनामा प्रकाशित करावा आणि त्यासाठी ठिकठिकाणी कामगार दिन साजरा करावा. कल्याणमध्ये ज्येष्ठ कामगार नेते बाळ हरदास यांच्या अध्यक्षतेखाली इथे मराठा समाज हॉल अत्रे नाट्यगृहाजवळ हा कामगार दिनाची सभा एक तारखेला पाच वाजता होणार आणि त्या दिवशी कामगारांचा जाहीरनामा हा जाहीर होईल. चर्चा करून वेगवेगळ्या पक्षाचे एकवीस बावीस संघटनांचे लोक तिथे त्या ठिकाणी आपले म्हणणे मांडतील. प्रत्येक क्षेत्रात कामगारांची कशी गळचेपी चालू आहे याचा विदारक चित्र आपण आपल्या सर्वांना त्या दिवशी दिसेल. आणि एक मात्र गोष्ट नक्की आहे की गेल्या दहा वर्षात जास्तीत जास्त हल्ले जर झाले तर कामगार वर्गावरती झाले. कामगारांसाठी एकोणीसशे सव्वीस पासून आलेले विविध कायदे हे एका फटक्यात रद्द करून आता कामगारांवरती जाचक अटी आणि कंत्राटीकरण आणि फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट असे जाचक अटी, गुलाम, कामगारांना गुलाम करणारे कायदे हे सरकार आणू इच्छित आहे. त्याच्या विरुद्ध भारतातल्या सगळ्या कामगार संघटनांनी, बहुतेक सर्व कामगार संघटनांनी ठरवलेले आहे की याचा मुकाबला करायचा आणि या हे सरकार याच्या पुढे नको, भाजप सरकार नको. आणि म्हणून इंडिया आघाडी हा एक पर्याय आहे. इंडिया आघाडीला सपोर्ट करायचं, समर्थन द्यायला जायचं, याच्यासाठी सगळ्या कामगार संघटना निवडणुकीत प्रचार करतील आणि कामगार मतं देतील अशी आम्ही आमची गॅरंटी आम्हाला या खचित करायची.
किती संघटना आहेत एकंदरीत?
त्याच्यामध्ये इथे साधारणपणे सव्वीस संघटना आहेत. त्याच्यात ज्या केंद्रीय कामगार संघटना आहेत त्याचे जे इथले ॲफिलिएट आहेत त्याची मी नावं वाचून दाखवतो. Indian National Trade Union Congress INTUC, All India Trade Union Congress AITUC, Hind Mazdoor Sabha H M S, Centre of Indian Trade Union C I T U, New Trade Union Initiative N T U I, Hind Mazdoor Kisan Panchayat H M K P, Trade Union Centre of India T U C I, Bharatiya Kamgar Sena B K S, All India Defence Employees Maharashtra Defence Employees Federation, All India Bank Employees Association, All India Railwaymen's Federation, Municipal Karmachari Kamgar Sena, Rail Mazdoor Union, B S N L Employees Union, Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, महाराष्ट्र राज्य आशा स्वयंसेवक व गटप्रवर्तक संघ, आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन, शिक्षक लोकशाही आघाडी म्हणजे Teachers Democratic Front, Maharashtra General Kamgar Union, Sangharsh Sena auto rickshaw union, Kalyan Dombivli महानगरपालिका मजदूर युनियन, श्रमिक जनता संघ, निर्माण मजदूर संघटना, लेबर फ्रंट, लालबावटा रिक्षा चालक मालक युनियन, महाराष्ट्र हॉकर्स फेडरेशन, अखिल भारतीय सफाई मजदूर युनियन, श्रमिक विकास संघटना. आणखी दोन संघटना आहेत त्या postal All India फेडरेशन ऑफ पोस्टल एम्प्लॉईज अशा काही संघटना आणखी अप्रोच होतात की आम्ही राहतो, त्यांचंही स्वागत आहे.
या संघटनांचा इंडिया आघाडीला पाठिंबा.
ह्या सगळ्या संघटनांना इंडिया आघाडीलाच पाठिंबा आहे म्हणजे आणि त्याच्यासाठीच हे फोरम निवडणुकीपुरतं झालेलं आहे. अर्थात हे जे फोरम आहे महाराष्ट्र कामगार कर्मचारी संयुक्त कृती समिती हे कायमस्वरूपी आहे. त्याची शाखा मात्र कल्याणमध्ये आत्ता प्रस्थापित झालेली आहे आणि ते ह्या निवडणुकीच्या काळात सगळ्यांचं एकमत आहे इंडिया आघाडीला पाठिंबा द्यायचा.
तर हे लोक सगळे माझ्याकडे आले आणि त्यांनी आमची बैठक झाली आणि त्यांनी ते विचारलं. म्हटलं राजकीय विचार सोडून दे. हे आता यांच्यासमोर मी सांगतो की त्यांनी सांगितलं होतं तुमच्या नेत्यांना किंवा कुठल्या नेत्यांना, म्हटलं कुठल्याही राजकीय नेत्यांना आणणार आणायचं नाही आणि मी पण आणणार, कारण हे राजकारण नाही, हे कामगार क्षेत्र आहे आणि कामगारांचे काय प्रश्न आहेत त्याच्या बाबतीत विचार करा.
हॅलो हॅलो, बाईट घेतो, बाईट बाईट घेतो, बोला ना. कशाने?
आज अशी परिस्थिती आहे की काही बोलत पण कामगारांचं अत्यंत नुकसान झालं.
हा, ठीक. सुरेश बोला ना, सुरेश.
सगळे कामगार कायदे रद्द केलेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धती हे ते, आणि कॉन्ट्रॅक्ट कोणाला देणार हे सरकार ठरवणार. त्यामुळे कामगारांचं भयानक नुकसान झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट कोर्टात न्यावी लागते, ती काय करायचं काय. मग यांना हे आल्यानंतर अर्थात माझं काम छोटंसं आहे एवढ्या महानगरपालिकेपुरतं, पण आज माझ्याकडे आले, मी त्यांना सांगितलं धोरण तुम्ही ठरवायचं, पण धोरण राजकीय नसावं. आपल्याला कामगारांचे कायदे रद्द जे हानिकारक आहे ते रद्द करणारं सरकार पाहिजे. तर सरकारमध्ये बसलेले पंतप्रधान आणि सभापती जर विरोधी पक्षाला काही बोलू, विरोधी जाऊ दे पण त्यांच्या पक्षाच्या लोकांना पण बोलू बोलू देत नाही. कामगारांविषयी कोणी बोलूच शकत नाही. तर जे बोलू श बोलू देत नाही तेच बदलणं आवश्यक आहे, हे आमचं एकमत झालं. आणि ते म्हणजे इंडिया आघाडीशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे घेतलं पर्याय. ह्या देशाला पर्याय नेहरूंपासनं मोदींपर्यंत मिळालेले. एवढा मोठा देश आहे, एकशे चाळीस कोटी लोक आहेत, मोठे मोठे विद्वान आहेत, काहींनी राजीनामा दिलाय, काहींना राजीनामा द्यायला लावलाय. मग अशापैकी कोणी बनू शकतं असं काही त्याच्यात नाही. आणि जे आपण पंतप्रधान आणि गृहमंत्री, मी टीका नाही करत होता कारण माझा विषय मी माझ्या चॅनलवर बोलतो, काय बोलतायत आणि काय नाही, त्यांचं काय कामं असायला पाहिजे आणि ते बोलतात काय.
कुठल्याही विषयावर गंभीरपणे बोलतच नाही. त्याच्यामुळे अत्यंत कामगार वर्ग दुःखी झालेला आहे. आणि मग हे अनिष्ट का कायदे बदलण्यासाठी म्हणून तिथला पंतप्रधान, तिथला गृहमंत्री, तिथला कामगार मंत्री, महाराष्ट्रातले सगळे मंत्री आणि सभापती, तो लोकसभेतला असो किंवा तो विधानसभेतला असो, हे बदलणं आवश्यक आहे. आणि त्याच्याकरता हे लोक माझ्याकडे आले. धोरण त्यांनी ठरवावं, हे पत्रक वगैरे त्यांनी तयार केलं आहे, त्याच्यामध्ये माझा कुठलाही सहभाग नाही, पण त्यांनी जे काही केलेलं आहे त्याच्याबरोबर मी आहे. आणि निश्चितपणे हा महाराष्ट्रात आवाज जाणार आहे आणि तुम्ही तो द्या जावा एवढंच म्हणतो. बाकी इथले राजकारण काही नाही, दगड असो धोंडा असो, परंतु तिथे बोलू देणारी न देणारी जी शक्ती आहे ती बदलणं आवश्यक आहे. एवढे धोरण त्या त्या लोकांनी ठरलं आणि ते माझंही आहे. आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी मिळून इंडिया आघाडीला पाठिंबा नव्हे तर सक्रिय त्यांना लागणारी साधनं किंवा काही असेल, आता जो प्रचार करायचा आहे तो देखील या बॅनरखाली होणार आहे, तो कोणाच्या नावाने होणार नाही, कुठल्या राजकीय नाही, माझ्याही नावाने की कोणाच्या नावाने, या बॅनरखाली प्रचार होणार आहे, चिन्ह होणार आहे, जिथे जिथे जे चिन्ह आहे तिथे तिथे ते याच्यावर टाकून प्रचार होणार आहे. आणि त्याच्यामुळे कुठलेही राजकीय वळण येणार नाही. आप माझ्याकडनं अपेक्षा अशी आहे आपल्याकडनं की याचा सगळा प्रचार आपण करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, एक मिनिट. आत्महत्या आजपर्यंत केली त्याची नोंद आहे का?
नाही.